नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा कविताज किचनमध्ये. आज आपण असाच एक पदार्थ पाहणार आहोत जो झटपट बनतो, खायला अगदी टेस्टी आहे. तीन रेसिपींची चव एकाच पदार्थामध्ये तुम्हाला लागणार आहे आणि बनवायला अगदी खूप सोपं आहे. आणि हे रोल्स जे ब्रेडचे रोल्स आपण पाहणार आहोत ते तुम्ही पंधरा दिवस फ्रीझरमध्ये ठेवून पुन्हा तुम्हाला जेव्हा खायचं आहे तेव्हा काढून तळून त्यांना खाऊ शकता. असे रोल आपण पाहणार आहोत. किती छान दिसत आहेत बघा, टेस्टलाही खूप छान झालेले. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. रेसिपी पाहण्याआधी तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला म्हणजे कविताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग बघूया आपण हे ब्रेड रोल कसे बनवले ते. ब्रेड रोल बनवण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे छान तडतडले की बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजत आला त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. ते दोन्ही व्यवस्थित हलवून भाजून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला किसलेलं गाजर घालायचं आहे. तर भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता किंवा ह्याच्यातील जे आवडत नसेल ते स्किप करू शकता. उकडून मॅश केलेला बटाटा घालायचा आहे. नंतर स्वीटकॉर्न घेतलेले आहेत ते थोडेसे शिजवून घेतलेले आहेत, तेही याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. नंतर थोडासा चाट मसाला, धने पावडर, जिरे पावडर असे मसाले आपल्या आवडीप्रमाणे घालायचे आहे. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि नंतर लाल तिखट घालायचं आहे. इथं तुम्ही लाल मिरची पावडर घालत असाल तर गरम मसाला घाला थोडा आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. चाट मसाला घालायचा आहे, त्याच्यामुळे ही जी रेसिपी आहे आपली चटपटीत बनणार आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत तर बाहेर पाऊस पडत असेल तर असं काहीतरी चटपटीत खाऊ वाटतं आणि बनवायला खूप सोपी रेसिपी आहे. झटपट बनवू शकता आणि तुम्ही पटकन खाऊ शकता किंवा ठेवून एक दहा पंधरा दिवस फ्रीझरमध्ये ठेवून तुम्ही बाहेर काढून पुन्हा तळून खाऊ शकता. तर याच्यामध्ये मी जे आपल्याकडे चीज असेल अवेलेबल ते चीज घालायचं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चीज घातल्यामुळे हे रोल अतिशय टेस्टी लागतात. तर हे रोल बनवण्यासाठी आपल्याला ब्रेड क्रम्स लागणार आहे. तर ब्रेड क्रम्स घरीच बनवायचे आहेत, तेही कसे बनवले आहे ते दाखवलेलं आहे मी. तर आपल्याला थोडेसे दोन तीन ब्रेड घेऊन त्याचे असे तुकडे तुकडे करून थोडंसं दूध घालून हे आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे आणि जे आपण मसाला तयार केलेला आहे तोही थंड होत आहे तोपर्यंत आपण ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे आहेत. तर ब्रेड क्रम्स ब्रेड असं तुकडे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असं फिरवून घ्यायचं आहे. चालू बंद चालू बंद असं मिक्सर करत तर आपले हे होममेड ब्रेड क्रम्स तयार आहेत. आपल्याला रेसिपीसाठी लागणारे ब्रेड क्रम्स आहेत ते. तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायचे असतील तर ह्याला तुम्ही गरम करून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर हे ब्रेड क्रम्स आपले तयार आहेत. आपल्याला एक बॅटर तयार करायचा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला जो रोल आहे तो डीप करायचा आहे आणि नंतर ब्रेड क्रम्समध्ये टाकायचा आहे. तर त्याच्यासाठी जे बॅटर बनवायचं आहे त्या बॅटरसाठी दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे थोडंसं आणि पाणी घालत घालत याचा एक पातळसर बॅटर कर तयार करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जे रोल आहे ते बुडवल्यावर आपले ब्रेड क्रम्स आहेत त्या रोलला छान चिकटतात, त्याच्यासाठी हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत हे बॅटर तयार करायचं आहे. तर आपला असा एक घोळ तयार झालेला आहे रोल डीप करण्यासाठी. नंतर जे ब्रेड आपण दूध टाकून भिजवलेले होते ते घ्यायचे आहेत आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे जर इथं तुमचं दूध ब्रेडमध्ये जास्त झालं असेल, ब्रेड जर पातळ वाटत असतील तर त्याच्यामध्ये थोडासा ब्रेड घालायचा आहे आणि जर दूध कमी झालं असेल तर थोडंसं दूध घालून परत एकदा ते व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. नंतर आपण जी भाजी बनवून घेतलेली ती थंड झालेली आहे, तीही त्या ब्रेडमध्ये सर्व काही घालून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि थोडा मैदा घालायचा आहे आणि याचा एक आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. रोल बनवण्यासाठी छान असा मर्दवून रो गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले हे सर्व व्यवस्थित मिक्स करून मळून झालेलं आहे. हाताला तेल लावायचं आहे आणि असे थोडं थोडं बॅटर घेत आपल्याला रोल तयार करून घ्यायचे आहे. तर रोल तुम्ही मी जसे दाखवले तसे करू शकता किंवा गोलही करू शकता. तर अशा प्रकारे मध्ये गोल करून परत असे फिरवून असं रोल तयार करून घ्यायचा आहे त्या बॅटरचा. तुम्हाला आवडत असेल अशा आकारामध्ये तो रोल तयार करून घ्यायचा आहे. छोटा मोठा जसा तुम्हाला आवडेल त्या आकाराचा तुम्ही करून घेऊ शकता. अशा प्रकारे रोल तयार करून घ्यायचा आहे. बघा किती छान दिसत आहे रोल आपला. तर सर्व बॅटरचे अशा प्रकारे रोल तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, सर्व रोल तयार करून झालेले आहे. जे आपण मैद्याचं आणि कॉर्नफ्लॉवरचं बॅटर बनवलेलं त्याच्यामध्ये हे रोल बुडवून घ्यायचे आहेत आणि जे आपण ब्रेड क्रम्स बनवलेले त्याच्यामध्ये हा रोल टाकून सर्व साईडून असं ब्रेड क्रम्स लावून घ्यायचं आहे.
बघा, व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारे सर्व बाजूनी व्यवस्थित ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत त्या रोलला आणि एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा किती छान असं रोल आपला दिसत आहे, टेस्टलाही खूप छान लागते. ही ब्रेडची साधी सोपी रेसिपी नक्की तुम्हीही ट्राय करा. तर अशा प्रकारे सर्व रोल आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, सर्व बॅटरचे असे रोल तयार करून झालेले आहेत. तर हे तुम्ही असेच लगेच न न तळता थोडा वेळ फ्रीझरमध्ये ठेवा आणि नंतर तळा, अजूनच क्रिस्पी बनतील. जर तुम्हाला डब्यामध्ये ठेवून तळायचे असतील तर हे दहा पंधरा दिवस अगदी सहज राहतात. ते तुम्ही हवाबंद डब्यात असे भरून ठेवायचे आहेत आणि फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत आणि तळायच्या आधी थोडा वेळ काढून ठेवायचे आहेत आणि नंतर असं कडक तेल गरम करायचं आहे, कारण आपण फ्रीझरमध्ये ठेवलेले रोल होते, त्या तेलामध्ये हे रोल टाकून व्यवस्थित असे आलटून पट पलटून क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. तर जेव्हा आपण रोल तेलामध्ये टाकतो तेव्हा तेल एकदम गरम पाहिजे आणि नंतर जेव्हा आपण रोल आलटून पलटून तळत असतो तर तेव्हा गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे रोल वरून कलर चेंज होणार नाही आणि आतून कच्चे राहणार नाहीत, सर्व बाजूने व्यवस्थित तळले जातील. तर ही ब्रेड रोलची रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी हे सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवरील रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या कमी साहित्यात तरीही टेस्टला छान असणाऱ्या रेसिपीसह कविताज किचनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.